नमस्कार, मी दिलीप अलोणी बोलतोय. हा आमच्या विजयमंत्रा या यूट्यूब चॅनलचा पहिला एपिसोड आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत असो. ॲक्च्युली विजय मंत्र हे राईट प्रोनाऊन्सिएशन असेल, परंतु विजय मंत्र हे ऑलरेडी यूट्यूबमध्ये बुकड होतं हे नाव, म्हणून विजयमंत्रा हे नाव घेतलं. आणि आपण ही विजयमंत्रा असंच त्याचं स्पेलिंग लिहा जेव्हा आपल्याला माझं चॅनल बघायचं असेल, at the rate of Vijay Mantra, बरोबर आहे. आज आपण एक वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. माझ्या दुसऱ्या चॅनलमध्ये जो at the rate of Dilip Aloni आहे तो राजकीय चॅनल आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच काही राजकीय गोष्टींबद्दल मी बोलतो. परंतु या चॅनलमध्ये मी आपल्या पुढे इंग्रजी भाषेतील जे अफाट ज्ञान आहे त्याच्यातल्या काही ज्या गोष्टी मला आवडल्या, ज्या मला वाटतं की आपल्या मराठी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्या आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मला आज सुद्धा जरी माझं इंग्रजीवर थोडंफार प्रभुत्व चांगलं असलं तरी मला जर एखादी गोष्ट मराठीत कोणी समजावली किंवा सांगितली तर मला मला ती फार लवकर कळते. इंग्रजी चित्रपट बघत असतानाही जर त्याच्या खाली जे टायटल्स असतात किंवा ज्या ओळी असतात त्या जर हिंदीमध्ये असल्या तर मला त्या ते जास्त चांगलं कळतं. आपल्यापैकी पंच्याण्णव टक्के लोकांना मला वाटतं हाच अनुभव असेल. फारच थोडे लोक इंग्रजी वातावरणात वाढलेले असतात, त्यांची गोष्ट वेगळी. तर या चॅनलमध्ये आपण अशा गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत की ज्या आपल्या जीवनामध्ये मोठा आनंद आणू शकतात, आपल्या जीवनामध्ये पैसा आणू शकतात, आपल्याला संपत्ती मिळू शकते, आपल्याला वेगवेगळे अचिव्हमेंट मिळू शकतात आणि आपल्याला घरामध्ये सुद्धा आनंद मिळ मिळू शकतो. मला वाटतं प्रत्येक माणूस तीन गोष्टींकरता जर सक्सेसफुल झाला तीन क्षेत्रात तर त्याचं आयुष्य चांगलं मानलं जातं. एक म्हणजे त्याच्या पैशांच्या फ्रंटमध्ये, तो मग नोकरी करत असो किंवा धंदा करत असो, त्याच्याजवळ इनफ पैसे पाहिजे. ते पहिली फ्रंट झाली. त्याच्यामध्ये त्याचं नावही चांगलं पाहिजे, त्याला रिस्पेक्ट मिळाला पाहिजे त्याच्यात. दुसरी फ्रंट म्हणजे रिलेशनशिप. तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही इन्स्पायरिंग पाहिजे. तुम्ही बोलायला सुरुवात केल्यावर लोकांशी, तुमच्या घरच्यांशी, नातेवाईकांशी, मित्रांशी त्यांना एक आनंद मिळाला पाहिजे. तर रिलेशनशिप हे हे सुद्धा तितकेच इम्पॉर्टंट आहेत. आणि तिसरी म्हणजे हेल्थ. जर आपली हेल्थच चांगली नसेल तर या दोन्ही गोष्टींचा काही फारसा उपयोग होणार नाही.
कारण की हेल्थ चांगली नसेल तर तुमचं लक्ष कशातच जाणार नाही. तुमचं लक्ष वेदनांकडे असेल किंवा तुम्हाला जो डिस्कम्फर्ट होतोय त्याच्याकडे असेल. म्हणून या तीन गोष्टी महत्वाच्या, हेल्थ, वेल्थ आणि रिलेशनशिप. बरोबर? त्या तिन्ही गोष्टी आपण आयुष्यामध्ये कशा सहजपणे हँडल करू शकू किंवा मिळवू शकू याकरता हा चॅनल आहे. आपण एक एक फील्ड हातात घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण मी हा व्हिडिओ टाकत जाईल. अगदी काही क्रमाने जाईल असं नाही. मला जी गोष्ट आवडली, मला त्या दिवशी असं वाटलं की आज हा विषय घेतला पाहिजे, तो विषय मी घेईल. आज मी एक फार महत्वाचा विषय घेणार आहे, तो म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी सिक्रेट नावाचं पुस्तक वाचलं असेल, लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दलही आपण बरंच काही वाचलं असेल आणि आपण आपल्यापैकी बऱ्याच जणांनी तो आपल्या आयुष्यामध्ये वापरण्याचा प्रयत्नही केला असेल. मला माहित नाही किती जणांना किती त्याच्यामध्ये यश मिळालं, पण माझा अनुभव आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन फारसं प्रॅक्टिकल लेवलला वर्क होत नाही. आता लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे? समजा तुम्हाला करोडपती व्हायचं असेल तर तुम्ही असं इमॅजिन करा की तुम्ही करोडपती झाला आहात. तुमच्याजवळ या या गोष्टी आहेत, तुम्ही तुम्ही एकदम भारी कारने मर्सिडीजने फिरता आहात, तुमच्या बँकेमध्ये करोडो रुपये आहेत, तुमच्याकडे नोकर चाकर आहेत, तुमचं घर पाच हजार स्क्वेअर फुटाचं आहे, एक्स वाय झेड. या गोष्टी तुम्ही इमॅजिन करा आणि असं माना की त्या गोष्टी तुम्हाला मिळालेल्या आहेत. हा बेसिक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा गेम आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा तुमची इमॅजिनेशन त्या लेवलची असते तेव्हा त्या गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. बरोबर आहे? पण जेव्हा तुम्ही वन रूम किचनमध्ये राहत असतात आणि तुम्ही पाच हजार स्क्वेअर फुटाच्या घराचं इमॅजिनेशन करण्याचा प्रयत्न करतात तर तुमच्या मनाला माहीत असतं की तसं ते सगळं खोटं आहे. जेव्हा तुम्ही स्कूटरने बाहेर जात असतात तेव्हा मर्सिडीजमध्ये मर्सिडीजमध्ये आपण ट्रॅव्हल करतो आणि आपली मर्सिडीज आहे हे इमॅजिन करणं मला वाटतं स्वतःला फसवणं आहे. ते होत नाही, वर्केबल होत नाही त्या गोष्टी. मग प्रॅक्टिकल काय होऊ शकतं? तर याबद्दल आत्ताचं जे लेटेस्ट रिसर्च आहे ते फार जबरदस्त आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की इंग्रजीत ज्याला कॉन्शियसनेस म्हणतात किंवा आपण मराठीत ज्याला चेतना म्हणतो त्यावर जीवन चालतं. आपण जो श्वास घेतो त्याच्यामध्ये प्राणवायू असतो, ऑक्सिजन असतो, त्यावर जीवन चालतं. परंतु भारतीय योगिक परंपरेप्रमाणे सुद्धा आणि इतर चायनीज, जॅपनीज अनालिसिस प्रमाणे त्या ऑक्सिजनमध्ये खरं म्हणजे प्राणशक्ती असते. ज्या क्षणी भगवंत प्राण पाठवणं बंद करतो त्या क्षणी माणसाचा मृत्यू होतो. त्यामुळे त्यामुळे बहुधा ओल्ड एजमुळे किंवा एखाद्या रोगामुळे माणसाचा मृत्यू होतो. ऍक्सिडेंटमध्ये आपल्या शरीराचा जे भांड आहे ते फुटून जातं, भंग होतं पूर्णपणे आणि प्राणशक्ती येणं बंद होऊन जातं आणि ती बाहेर फेकली जाते सगळी. तर प्राणशक्ती इम्पॉर्टंट आहे. आता प्राणशक्ती ती आहे की जिच्यामुळे आपलं शरीर बनलंय. आपण जेव्हा आपला जन्म होतो तो कशामुळे होतो असं बेसिकली शुक्रजंतू आणि अंड आईच्या गर्भात असलेलं त्याच्यापासून आपला जन्म होतो. अतिशय मायक्रो गोष्टी आहेत त्या, दोघं सिंगल सेल्यु सेल्युलर गोष्टी आहेत. त्यामध्ये जरी आपल्याला आपल्या आईकडनं सगळी नरिशमेंट मिळत असली तरी ती जी चेतना आहे, जी आपल्या डीएनए आहे त्याच्यात प्रोग्राम आहे की आपण आपला रंग असा असा असेल, आपल्या भुवया अशा असतील, आपले डोळे असे असतील, त्याप्रमाणे आपलं शरीर त्या गर्भामध्ये बनवलं जातं. आणि नंतर आपण जेव्हा खऱ्या विश्वात बाहेर पडतो त्याच्यानंतर आपली जी वाढ होते ती सुद्धा ती प्राणशक्ती करत असते. त्या प्राणशक्तीमुळेच वनस्पती, पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि सूर्यप्रकाश याचा वापर करून जेवण बनवतात आणि त्यावर त्यांचं शरीर वाढत जातं. एक्सपेरिमेंट केले गेलेले आहेत की ज्या मातीमध्ये एखाद्या झाड लावलेलं आहे त्या मातीचं वजन कमी होत नाही. आपल्याला बऱ्याचदा वाटतं की त्या माती ती माती खेचली जाते, तसं नाही होत. झाडं ही कार्बन डायऑक्साईड, पाणी आणि सूर्यप्रकाशाने बनतात आणि झाडातनं किंवा प्लांट्समधनं आपण ज्या गोष्टी खातो ते मग फळं असो किंवा पालेभाज्या असो किंवा धान्य असो, ते पूर्णपणे पाणी, सूर्यप्रकाश आणि कार्बन डायऑक्साईडने बनलेलं असतं. मातीने बनत नाही. मातीनं ते नक्कीच न्यूट्रिशनल गोष्टी ज्या विटॅमिन्स वगैरे ते खेचत असतील, परंतु माती कमी होत नाही. बरोबर आहे. तर ही जी प्राणशक्ती आहे, जी चेतना आहे, जी आपल्यात आहे, बर्ड्समध्ये आहे, ॲनिमलमध्ये आहे, सगळ्यांमध्ये आहे, पण आपल्यामध्ये ह्युमन बिईंगमध्ये ती फार ऍडव्हान्स स्टेजमध्ये आहे. बरोबर आहे. इतरांमध्ये ते तो तो ते एक प्रोग्रॅमिंग असतं. आता ही प्राणशक्ती वर्क कशी होत असेल हे मोठं इंटरेस्टिंग आहे.
की आपल्या शरीरामध्ये सगळ्यांना माहिती की मसल्स असो, टिश्यूज असो, सगळ्या काही गोष्टी अगदी बारीक याच्यात गेलं तर मॉलिक्युल्सने बनतात आणि मॉलिक्युल्स आणखीन आपण डिवाइड करत गेलो तर त्या ॲटम्सने बनतात. परंतु आताची जी क्वांटम थिअरी आहे त्याच्यानुसार जेव्हा तो ॲटमचेही करोडो भाग आपण करतो तेव्हा ते अशा रूपामध्ये त्याचं रूपांतर होतं की ज्याला आपण क्वांटम पार्टिकल्स म्हणू शकतो, की जे काही वेळी सॉलिड स्टेटमध्ये असतात, घन स्थितीत असतात आणि काही वेळी वेव्हजमध्ये असतात, लाटा असतात त्या प्रकाशाच्या. आणि क्वांटम लेव्हलला आपलं सर्व शरीर हे प्रकाशाने बनलेलं असतं, वेव्हजने बनलेलं असतं. आता इथपर्यंत हे सायन्स आहे. तुम्ही म्हणाल की काका हे कळलं आम्हाला, पण त्याचा उपयोग काय, हे नुसतं ज्ञान झालं. त्याची फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे त्याच्या पुढची, की ते ज्या वेव्हज आहेत क्वांटमच्या, त्याच्या त्याला तुम्ही ऑब्झर्व केलं किंवा त्याला त्याच्याबद्दल काही इंटेन्शन टाकले तर त्याचा त्यांच्यावर परिणाम होतो. सायंटिस्टने हे फाइंड आउट केलंय की जेव्हा क्वांटम वेव्हजला ऑब्झर्व केलं जातं तेव्हा ऑब्झर्वरच्या बोलण्या थिंकिंगचा, बोलण्याचा त्याच्यावर परिणाम होतो. आणि ती पॉवरफुल फार गोष्ट आहे. म्हणजे समजा तुम्हाला डायबिटीस आहे आणि तुम्हाला डायबिटीस बरा करायचा आहे, तर तुम्ही त्या क्वांटम लेव्हलला जाल आणि त्याला सांगाल तुमच्या शरीरातल्या त्या ते तो जो प्रकाश आहे त्याला, त्या चेतनेला, की माझा माझ्या पानक्रीज परफेक्टली चालल्या पाहिजे, माझ्या ब्रेनमध्ये ते फंक्शन सुरू झालं पाहिजे की ज्याच्यामुळे माझ्या माझ्या रक्तातलं जे जे शुगरचं लेवल आहे ते नॉर्मल राहिलं पाहिजे, म्हणजे मे बी हंड्रेड किंवा त्याच्याहून कमी. आता तुम्ही म्हणत असाल की काका तुम्ही मोठमोठ्या गोष्टी करता, तुम्ही काही करून दाखवलंय का? तर मी आज माझ्या मुलाला दाखवलंय करून. ऍक्च्युअली मी जेव्हा आधी माझं माझी शुगर लेवल चेक केली तेव्हा ती एकशे एकोणचाळीस होती, वन थर्टी नाईन. मग मी या प्राणशक्तीचा वापर करायला सुरुवात केली, ती एकशे एकोणचाळीस वरून एकशे चौदा वर आली एक दहा मिनिटामध्ये. मग मी आणखीन प्राणशक्तीचा वापर करत राहिलो, इंटेन्शनॅलिटीचा, आणि पुढच्या एक पंधरा वीस मिनिटानंतर मी पुन्हा चेक केलं माझा माझी ब्लड शुगर, तर ती नाईन्टी एट वर आली होती. मला सांगा, फक्त विचारांच्या शक्तीमुळे आणि क्वांटम थेरीचा वापर करून किती जण आपली शुगर खाली आणू शकतात?
आता तुम्ही म्हणाल की काका हे तर फार चांगलं झालं, मग तुमचा डायबिटीस बरा झाला का? मला माहित नाही, पण मला एवढं माहिती आहे की आता मी जेव्हाही चहा पिईल किंवा साखरेची कुठलीही गोष्ट खाईल किंवा जेवण करेल तेव्हा मी माझ्या शरीराला विचारेल की किती घेऊ, हा आज दुसरा कप आहे साखरेचा, पिऊ की नको? आणि माझं शरीर मला त्याचं उत्तर देईल. आणि बघता बघता माझी शुगरची लेवल नॉर्मल लेवलला राहील. ही एक गोष्ट झाली. त्याचप्रमाणे अनेक दुर्धर रोग सुद्धा याने बरे करणारे लोक आहेत. मी अर्थातच त्या लेवलचा हिलर नाही आहे, पण जगात असे लोक हिलर्स आहेत की जे कॅन्सर बरा करू शकतात. एवढंच काय, तर फ्रॅक्चर झालेले पाय ते तेव्हाच्या तेव्हा बरा बरा करू शकतात की दुसऱ्या दिवशी तो माणूस नीट चालायला लागेल अगदी, without any problem, without any plaster, nothing. त्या लेवलची प्राणशक्ती प्रोजेक्ट करण्याची ताकद असलेले हिलर आहेत जगामध्ये. आता आपण हे तर शारीरिक व्याधींबद्दल झालं, त्याचप्रमाणे मानसिक व्याधींवरही याच्या या या कॉन्सेप्टचा वापर करता येतो. पण लॉ ऑफ अट्रॅक्शन याचा काय संबंध असं तुम्ही म्हणाल काका, तर ते मी आता तुम्हाला सांगतो. समजा तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही करोडपती व्हायला पाहिजे असं म्हणून, चला आता करोडपती व्हायचं तुम्ही जेव्हा ठरवाल तर थोडं प्रॅक्टिकल रेलमध्ये राहा. असं नाही की माझ्याकडे हजार कोटी यायला पाहिजे आणि माझ्याकडे पाच हजार कोटी यायला पाहिजे. कशा करता यायला पाहिजे, काय करणार आहात पाच हजार कोटीचं? थोडं प्रॅक्टिकल व्हा. सध्या तुमच्या बँकेमध्ये समजा एक लाख रुपये आहेत ना, तर त्या एक लाखाच्या ऐवजी तुमच्या बँकेमध्ये दहा लाख यायला पाहिजे असा विचार करा ना. दहा लाख आल्यावर आपण पन्नास लाखाचा विचार करू ना. पन्नास लाख आल्यावर आपण पाच कोटीचा विचार करू, काही हरकत नाही. आपण प्रत्येक गोष्टीला समजा दहाने मल्टिप्लाय करू ना. माझ्याजवळ एक लाख आहे तर मी इमॅजिन करेल दहा लाख येतील माझ्याकडे, दहा लाख आहेत तर मी इमॅजिन करेल एक कोटी येतील, एक कोटी असले तर मी विचार करेल की माझ्याकडे दहा कोटी यायला पाहिजे. तितकी तर जम मारा, पण त्याला शंभरने गुणू नका. ओके. आणि तुम्हाला खरंच गरज आहे का त्या गोष्टीची? आता काही जणांचे ड्रीम्स असतात की मला माझ्याकडे मर्सिडीज यायला पाहिजे. कशा करता? तुम्ही मर्सिडीज घेऊन बघा, तुमचे सगळे आजूबाजूचे लोक तुमच्यावर जेलस होतील. आणि मी आजपर्यंत जितके मर्सिडीजवाले बघितले आहेत ते बहुधा दोन नंबरवाले आहेत. तर आपल्या संस्कृतीला, आपल्या गोष्ट, आपल्या घरच्यांना काय आवडेल? मला तुम्ही आज सांगाल की पेडर रोडला जाऊन राहा, मला तुम्ही समजा फ्लॅटही दिला तिथे, मला पैसे दिले, मला नाही इंटरेस्ट. मला माझं ठाणं आवडतं, माझं मराठी वातावरण आहे इथे. तर अगदीच चाइल्डिश किंवा पोएटिक गोष्टींमुळे जाऊ नका, बरोबर आहे. तर आपण असं मानू की तुम्हाला तो आता तुमच्याजवळ एक कोटी यावे अशी तुमची इच्छा आहे आणि साधारणपणे टाइम ड्युरेशन तुम्ही असं मानतात की एक दोन दोन वर्षामध्ये माझ्याकडे एक कोटी यायला पाहिजे. ठीक आहे, नॉर्मल आहे. आता लॉ ऑफ अट्रॅक्शन काय म्हणतो, तुम्ही इमॅजिन करा तुमच्याकडे एक कोटी आले तर असं आलं तसं आलं, तसं नका काही करू, कारण की तुमचं मन यदा कदाचित त्याच्यावर विश्वास नाही ठेवणार. तर तुम्ही काय इमॅजिन करा की एक कोटी येण्याचे बरेच उपाय जगामध्ये अवेलेबल आहेत किंवा फ्युचरमध्ये अवेलेबल आहेत आणि जे पूर्ण जगाचं जे क्वांटम फील्ड आहे की ज्यामध्ये सर्व तऱ्हेचे विचार, सर्व तऱ्हेची वेल्थ आहे ऑलरेडी. लोकां जे लोक करोडपती आहेत त्यांच्या शरीरातही क्वांटमच आहेत ना. जे लोक फार मोठे अब्जोपती आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांचं शरीर क्वांटमनेच बनलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी तुमशी तुम्ही कम्युनिकेट करू शकाल. तर तुम्हाला हे इमॅजिन करायचंय की एक कोटी येण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत आणि त्याकरता तुम्हाला युनिव्हर्स मदत करू शकेल. तुम्ही क्वांटम लेवलला राईट लोकांपर्यंत पोहोचू शकाल, तुमच्याकडे राईट अपॉर्च्युनिटी येतील क्वांटम लेवलला आणि तुम्ही त्या फ्युचरला, त्या भविष्याला एनर्जी द्या. असं इमॅजिन करा की तो तो ते भविष्य आहे तिथे आणि त्याला तुम्ही एनर्जी देत आहात की ज्यामुळे ते ते भविष्य जिवंत होईल आणि ते भविष्य आपोआप तुमच्याकडे येईल. कुठल्याही गोष्टीला जेव्हा एनर्जी दिली जाते तेव्हा ती जिवंत होते. तुमच्यात असलेली चेतना त्याच्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्ही बघत राहाल की मिरॅकल्स व्हायला सुरुवात होईल. मी स्वतः हे बघितलेलं आहे. मी अगदी एक छोटीशी गोष्ट आपल्याला आयुष्यातली सांगतो. जेव्हा माझ्याकडे काहीच पैसे नव्हते, मी अतिशय ट्रबलमध्ये होतो खरं म्हणजे, तर पैसे आणायचे कुठून?
तर माझा एक मित्र होता, त्याचं नाव होतं प्रभाकर कुलकर्णी. यस, तो आपला मराठी मुलगाच होता, पण त्याने चांगल्यापैकी पैसेही कमवले होते आणि तो तसा हुरहुन्नरी होता. त्याचं पेडर रोडला घर सुद्धा होतं, नाही सॉरी पेडर रोडला नाही, मलबार हिलला त्याचं घर होतं. तर मी त्याच्या ऑफिसला गेलो आणि त्याच्यावर गप्पा मारत बसलो. त्याने चहा वगैरे पाजवला. मला गप्पांमध्ये नव्हता इंटरेस्ट. मी त्याचा जो बिईंगनेस आहे, त्याच्यातले जे क्वांटम पॉवर आहे तिला खेचत होतो. माझ्या शरीरातली, माझ्या बुद्धीतली, माझ्या माझ्या पूर्ण बिईंगनेस मधली जे जे क्वांटम आहेत ते त्याच्या क्वांटमशी कम्युनिकेट करतील, मला ते सिक्रेट सांगतील की पैसे कसे कमवले जातात, पैसे कसे कमवले जातात, ऑपॉर्च्युनिटी कुठून येतात. बघा, माझ्या ऍक्च्युअल मेंदूमध्ये डायरेक्ट काहीच एंट्री होते की नाही मला माहित नाही, पण मी क्वांटम लेवलला कम्युनिकेशन करतोय. मी इंटेन्शन टाकली आहे फक्त, आणि ती इंटेन्शन वर्क होते. मग तिथून मी अर्धा एक तासात तिथून निघालो, त्याला thank you वगैरे म्हटलं. ही दोन हजार सालची गोष्ट आहे, दोन हजार साल सालाची गोष्ट आहे. त्या त्यावेळी पुढच्या पंधरा दिवसात माझ्याजवळ वीस लाख रुपये आले. माझे पंधरा लाख रुपयाचं होम लोन होतं, ते जाऊन मी त्या बँकेच्या तोंडावर फेकलं आणि कर्जमुक्त झालो. माझ्या बहुतेक वरीच चालल्या गेल्या, पाच लाख रुपये माझ्याजवळ तरी सुद्धा उरले. या क्वांटम कॉन्सेप्टचा त्या काळी मी वापर केला, पण मला तो क्वांटम कॉन्सेप्ट आहे हे माहीत नव्हतं. आज मला ते व्हर्बलाइज करता येतं. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवेल की ते कसं करायचं. आज बस इतकंच. धन्यवाद.